छावामधल्या औरंगजेबाची भूमिका या पठ्ठ्यानं अशी भयानक साकारली की एका व्यक्तीनं थिएटरचा पडदाच फाडून टाकला. ॲक्टिंगची लेवल काय असावी विचार करा. पण जबरदस्त ॲक्टिंग करूनही अक्षय खन्ना कायमच उपेक्षित राहिला. पण तरीही वेळोवेळी त्याने स्वतःला सिद्ध केलं. गूढ स्वभाव असणारा अक्षय खन्ना सध्या गायब दिसतोय, पण छावा करूपर्यंत त्याची सगळी बॅक स्टोरी कशी राहिली हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. 28 मार्च 1975 या दिवशी मुंबईत त्याचा जन्म झाला होता. त्यावेळी त्याचे वडील vinod khanna हे मोठे स्टार होते. अक्षय हा त्यांचा लहान मुलगा. त्याने शालेय शिक्षण बॉम्बे इंटरनॅशनल स्कूल आणि उटीच्या लॉरेन्स स्कूलमधून पूर्ण केलं. अक्षय अभ्यासात इतकाही चांगला नव्हता, त्याचं सगळं लक्ष हे खेळातच होतं. लहानपणापासूनच त्याला ॲक्टर व्हायचं होतं, त्यामुळे लहानपणापासूनच तो vinod khanna यांच्यासोबत सेटवर जात होता. त्याला अभ्यासात काहीच रस नव्हता. 17व्या वर्षी त्यानं नापास होऊ या भीतीनं कॉलेजचे पेपरच दिले नाहीत. पण यापेक्षा जास्त हे सगळं घरी कसं सांगायचं याची त्याला भीती होती. त्यानं शिक्षण सोडलंय हे सांगायची त्याची हिंमत होत नव्हती. पण एके दिवशी त्यानं हिंमत करून हे सगळं घरी सांगितलंच. त्यावेळी त्याची चांगलीच खरडपट्टी काढली गेली. पण आपण करणार तर ॲक्टिंगच करणार हे त्यानं त्या दिवशी क्लिअर केलं. मग त्याने ॲक्टिंग शिकण्यासाठी किशोर नमितच्या ॲक्टिंग स्कूलमध्ये जायला सुरुवात केली. अक्षयला वयाच्या 19व्या वर्षीच केस गळण्याची समस्या सुरू झाली. त्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स खूप लो झाला होता. त्याला सगळं संपल्यासारखं वाटू लागलं होतं. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यानं सांगितलं की एका ॲक्टरसाठी त्याचं दिसणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. केस गळत असूनही त्याने कधी बाकी कलाकारांसारखं विग किंवा पॅचेस लावण्याचा विचार केला नाही. पुढे त्याने या गोष्टीचा स्वीकार केला आणि काम सुरू ठेवलं. आणि आज अक्षयचा टक्कल पडलेला लुक हा त्याचा आयकॉनिक लुक झालेला आहे. 1997मध्ये रिलीज झालेल्या हिमालय पुत्र या सिनेमातून त्याने बॉलिवूडमध्ये एंट्री केली. त्याचे वडील vinod khanna यांनीच तो सिनेमा प्रोड्यूस केला होता. हिमालय पुत्र box office वर जोरदार आपटला, पण अक्षयला त्यासाठी सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा स्टार स्क्रीन अवॉर्ड मिळाला. 1997मध्ये बॉर्डरमध्येही त्यानं काम केलं. या चित्रपटानं box office वरील कमाईचे सगळे रेकॉर्ड मोडले आणि अक्षय खन्नाला बरीच ओळख मिळवून दिली. पुढे अक्षयने लावारीस, आ अब लौट चले सारख्या सिनेमात काम केलं, पण हे सिनेमे त्याच्यासाठी जास्त फायदेशीर ठरले नाहीत. 1999मध्ये सुभाष घई यांनी ताल बनवला. ताल हिट ठरला. या सिनेमानं अक्षयला लोकप्रियता मिळू लागली. त्याच वर्षी त्याचा दहेक हा सिनेमा फ्लॉप झाला आणि मग त्यानं एक वर्षाचा मोठा ब्रेक घेतला. 2001 मध्ये आलेला दिल चाहता है मधून त्याने जोरदार कमबॅक केला. हा सिनेमा फक्त box office वर हिट झाला नाही, तर त्याला कल्ट आणि क्लासिकचा टॅगही मिळाला. नंतर त्यानं आपकी खातीर, गांधी माय फादर, गली गली चोर है, 36 चायना टाउन असे बरेच सिनेमे केले, पण ते जास्त कमाल करू शकले नव्हते. 2003ला हंगामा आला, तो बऱ्यापैकी चालला. त्याने मग अब्बास मस्तानचा रेस केला. रेस त्यावर्षी मोठा हिट होता. सिनेमानं 100 कोटींपेक्षा जास्त कमाई केली होती. गांधी माय फादर हा त्याच्या स्वतःच्या आवडीच्या सिनेमांपैकी एक आहे. गांधी माय फादरची निर्मिती अनिल कपूरनेच केली होती. अनिल आणि अक्षय यांनी तालमध्ये एकत्र काम केलं होतं. तेव्हापासून ते दोघे मित्र आहेत. या सिनेमाचा प्रीमियर दक्षिण आफ्रिकेत झाला होता. तेव्हा तत्कालीन राष्ट्रपती थाबो मँकी यांनी पूर्ण सिनेमा पाहिला. तेव्हा ते पूर्ण सिनेमा संपूपर्यंत रडत होते. गांधी माय फादर सिनेमाचा हा किस्सा अक्षय चवीने सांगतो.
तारे जमी पर आधी अक्षयसोबत केला जाणार होता, पण दिग्दर्शक अमोल गुप्ते त्याला ओळखत नव्हते. तेव्हा त्यांनी आमिरला सांगितलं की तू त्याला या सिनेमाबद्दल सांग. पण आमिर म्हणाला, तुम्ही आधी ती स्टोरी मला ऐकवा, मगच मी त्याला सांगेन. पण ही कथा आमिरला इतकी आवडली की त्यानंच तो सिनेमा केला. असे बरेच चांगले सिनेमे या बेस्ट ऍक्टरच्या हातातून सुटत राहिले. पुढे 2012 ते 2016 पर्यंत तो गायब होता. मग 2016 मध्ये त्यानं ढिशूम हा ऍक्शन सिनेमा केला, ज्यात वरुण धवन आणि जॉन अब्राहमही होते, तर अक्षय खन्ना विलन होता. तिघे स्टार असूनही सिनेमा फ्लॉप झाला. पुढे ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर, इत्तेफाक असे अनेक सिनेमे आले. त्यांची कामगिरी नॉर्मल होती, पण यात त्याच्या ऍक्टिंगचं कौतुक केलं गेलं. अक्षय खन्ना जेव्हा त्याचा एखादा चित्रपट प्रदर्शित होणार असतो तेव्हाच मीडिया समोर येतो. जेव्हा काम नसतं तेव्हा तो प्रसिद्धीपासून दूर राहणंच पसंत करतो. अक्षय खन्नाची एकूण संपत्ती 167 कोटी रुपये. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्याची मुंबई, दिल्ली आणि पुण्यात मालमत्ता आहे. त्याच्याकडे ऑडी, BMW आणि होंडा CR-V यांसारख्या गाड्या आहेत. एका सिनेमासाठी तो 1 ते 2 कोटी रुपयांची रक्कम घेतो. पण ज्यावेळी छावाचा टीजर आला त्यात अक्षय खन्नाची एक झलक दिसून आली आणि सोशल मीडियावर अक्षय खन्नाची जोरदार हवा सुरू झाली. छावा आल्यापासून सिनेमाची जितकी चर्चा होतीये तितकीच चर्चा औरंगजेब साकारलेल्या अक्षयची होतीये. लांब तपकिरी केस, लांब दाढी, काजळ लावलेले डोळे आणि शाही पोशाखात असलेला अक्षय खन्ना यात ओळखू सुद्धा येत नाहीये. सगळीकडून त्याच्या अभिनयाचं सध्या जोरदार कौतुक सुरू आहे. ही प्रसिद्धी आणि ही प्रशंसा त्याला फार आधी मिळायला हवी होती, पण वडील बॉलिवूडमधले सुपरस्टार असूनही त्याला ती मिळाली नाही. अक्षय हा यशाच्या बाबतीत कायमच शापित राजकुमार ठरला, कारण आपल्या करिअरचा पहिला ब्लॉकबस्टर द्यायला त्याला तब्बल 25 वर्ष लागली. त्याचा शांत आणि गूढ स्वभाव अनेकांसाठी चर्चेचा विषय असतो. शाहरुख खाननं एकदा त्याच्याबद्दल म्हटलं होतं की तो एक विचित्र रहस्यमयी माणूस आहे आणि हे त्याच्या अभिनयातूनही दिसून येतं. अक्षय आपला बराचसा वेळ त्याच्या अलिबागच्या घरी रिलॅक्स असतो. सध्याही सगळीकडे छावाची जोरदार हवा सुरू असताना सगळी टीम दिसून येते, पण यात अक्षय खन्ना दिसून येत नाहीये, कारण तो आता पुन्हा गायब झालाय. आता मार्केटिंग स्ट्रॅटेजी असेल किंवा आणखीन काही, पण आपली आणि त्याची पुढची भेट आता थेट पडद्यावरच होईल असं बोलायला हरकत नाही. अक्षय खन्नाने केलेला तुमच्या आवडीचा सिनेमा कुठला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.